नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट नॉलेज डेली घेऊन येतो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा. IMP प्रश्न आहे, प्रश्न बघू. इंदिरा गांधी परमाणु अनुसंधान केंद्राच्या डायरेक्टरपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे चंद्रशेखर कऱ्हाडकर. पुढील प्रश्न बघा, हल्ला टॉमस डॉटीर यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती झालेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे आईसलँड. पुढील प्रश्न बघा, जागतिक सायकल दिन कधी साजरा करण्यात आला? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 3 जून. पुढील प्रश्न बघा, देशात 2023-2024 हंगामात किती लाख टन साखर उत्पादन झाले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 316 लाख टन. पुढील प्रश्न बघा, बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे अमेरिका. पुढील प्रश्न बघा, जर्मनी येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धेत चीनने सर्वाधिक किती पदके जिंकलेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 11 पदके. पुढील प्रश्न बघा, भारतात 2023-2024मध्ये किती अब्ज डॉलर एवढी थेट परकीय गुंतवणूक झालेली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 44.43 अब्ज डॉलर. पुढील प्रश्न बघा, केदार जाधवने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असून तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न बघा, New York Indian film festival 2024मध्ये सान्या मल्होत्रा हिला कोणत्या सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे? योग्य उत्तर आहे मिसेज.
पुढील प्रश्न बघा, 81 इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशनची वार्षिक बैठक 2025मध्ये कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे भारत. पुढील प्रश्न बघा, भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये किती हजार धावा पूर्ण केल्या आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 4000. पुढील प्रश्न बघा, वायू प्रदूषण रोखण्यासाठी कोणत्या राज्याने 10,000 कोटी रुपयाची योजना सुरू केलेली आहे? कोणतं राज्य आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे हरियाणा.